नमस्कार, नेचर रोडमध्ये आपलं स्वागत आहे. यावर्षी आपण मापटा घेऊन आलेलो आहे. बघा, जेव्हा आपल्या घरी लक्ष्मी येते, पाऊल वाट करते, तांदूळ जातात, त्यासाठी एकदम लाक लाकडी असे आपण सिसम लाकडामध्ये मापटे बनवलेले आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये एक किलोचा तांदूळ गहू पण तुम्ही माप करू शकता. सुंदर असं दिवाळीसाठी आपण करंजी असे साचा आणलेला आहे. लाकडी सिसम लाकडामध्ये आहे, पितळची बिजागीर आहे. चार इंची सुंदर अशा करंज्या तुमच्या रेडी आहे. गणपती येतात, गणपतीसाठी मार्केटमधून प्लायचे प्लाव प्ला पाट न घेता आपल्याकडून पूर्ण सागामध्ये, पूर्ण ह्याच्यामध्ये सुंदर सागामध्ये तुम्हाला पाट अवेलेबल आहेत. पूजेला वापरा तुम्ही, सत्यनारायण पूजेला वापरा, सर्वांना खूप सुंदर असे पाट आहेत आपल्याकडे. तसेच दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे खवण्या ओट्यावर लावायची, तुम्हाला खाली बसायची गरज नाही. सुंदर अशी ओट्यावर फक्त तुम्हाला ठेवायची आहे. ही विळी टू इन वन, विळी पण आणि खवणी पण. सागाचा लाकूड आहे, स्टीलचं ब्लेड. ह्या ब्लेडला वाकवा काही होणार नाही, हलणार नाही, काय नाही. ह्याला चुकूनही धार करायची नाही, यांची धार वाढत जाणार, कमी होणार नाही. यावर्षी आपल्याकडे कडुलिंबाचे बाऊल हे आलेले आहेत, स्पून आलेले आहेत वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, डाव आलेले आहेत. त्याला कडू, पूर्ण कडू वास घेतला घेतला तुम्हाला समजणार कडुलिंब आहे की नाही. एकदम सुंदर असे कडुलिंबाचे आहेत. की आपल्याकडे दरवेळेप्रमाणे छोटे चमचे मीठ मसाले हळदीमध्ये ठेवायला, सागाचे चॉपिंग बोर्ड आहे, सिसमचे पण चॉपिंग बोर्ड आहे आपल्याकडे. सिसममध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज भेटणार, वेगवेगळे शेप भेटणार. याच्यामध्ये तुम्हाला ॲपल शेप अवेलेबल आहे, पपाया शेप अवेलेबल आहे, नंतर तुम्हाला मँगो शेप अवेलेबल आहे. याच्यामध्ये खूप छान छान तुम्हाला शेप, वेगवेगळे शेप भेटणार. हे थोडं हेवी लाकूड असतं पण टिकायला पण अप्रतिम. आणि हे सागाचं लाकूड, दोघांवरती नॉर्मल चरे पडणार, जेवढं तुम्ही धूत जाणार ते चरे पण बुजणार असं लाकूड आहे. तर त्वरा करा, नेचर रोडला व्हिजिट करा. पोलपाटांना आपल्या खिळे नाहीत, पोलपाटाचे पाय मुवेबल आहेत. असे मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही. पोलपाट भेटलं तरी त्यांना दुसऱ्या दिवशी द्यायला जावं, कोणी घेणार नाही. मी पूर्ण वर्षभरात फुगला, बुरशी लागली, चीर पडली, तुम्हाला घरपर्यंत नवीन पीस देणार. हा झाला थ्रेडवाला आणि हा वन पीस मध्ये येणार अखंडमध्ये पूर्ण रेड सिसम मध्ये लाकडाला काही होणार नाही, वर्षानुवर्ष वापरा. सुंदर असं नेचर रोडला व्हिजिट करा. माझं कार्ड आहे, तुम्हाला काही पाहिजे असेल हजार रुपयाच्या वरती तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे. मुंबईमध्ये कुठेही असून द्या तुम्ही.